जनतेच्या नेतृत्वाचा नायक.
फक्त BaBa Nayak.
चोरीला गेलेल्या पाच दुचाकी हस्तगत करण्यात शहादा पोलिसांना यश आलं आहे. संशयित ताब्यात घेत त्यांच्याकडून तालुक्यातील सोनवद येथून सुमारे 1.25 लाखांचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला आहे. शहादा पोलीस ठाणे हद्दीतील रहिवासी विजय पाटील यांची दुचाकी सोनवद येथून चोरीला गेल्याची फिर्याद दाखल झाल्यानंतर शहादा पोलिसांकडून तपास सुरू होता. तपासादरम्यान पोलीस निरीक्षक निलेश देसले यांना मिळालेल्या माहितीनुसार कामानिमित्त आलेला एक इसम मंदाना इथं चोरीची दुचाकी असल्याचं समजले. त्यानुसार कारवाई करून सदर इसमास विचारपूस करता त्यांना अजून काही मोटरसायकली चोरी केला असल्याची कबुली दिली. तपासणी केली असता तिथं अजून चार मोटरसायकली मिळून आल्या आहेत. दरम्यान 1,19,000 रुपये किमतीच्या दुचाकी हस्तगत करण्यात यश मिळालंय.